नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. आपण हा जो रस्ता पाहत आहात तो आहे केज शहरातील वार्ड क्रमांक सहामधील केज बीड रोडवरून अनिल भोजनालयाच्या बाजूने हा खाली उतरणारा आणि पुढे उमरी रोडकडे जाणारा हा रस्ता. मागच्या कित्येक वर्षांपासून हा रस्ता याच अवस्थेमध्ये आहे. नाली बांधकाम नाही, रस्त्याचे काम झालेले नाही, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि पुढे आल्यानंतर तर अंतर्गत गल्लीमध्ये जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वाहनधारकांना आणि पायी चालणाऱ्यांना कसरत करावी लागते. मोठमोठे खड्डे पडले असल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याचे डबके साचते आणि त्यामध्ये मग डास असतील किंवा इतर कीटक असतील त्याची मोठ्या प्रमाणावर वाढ होते आणि थेट त्याचा परिणाम आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यावर होतो. वाहन सोडाच, पायीसुद्धा चालणं या रस्त्याने कठीण आहे. मात्र मागच्या कित्येक वर्षांपासून रस्त्याची ही अवस्था आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेला आणखीही याबद्दल कसल्याही प्रकारचे सोयीसुतक राहिलेले नाही. याच वार्डामध्ये कित्येक शाळेच्या गाड्याही येतात, मुले शाळेत लहान लहान याच रस्त्यावरून जातात, परंतु अशा प्रकारच्या या रस्त्यामुळे किती मोठी कसरत त्या बालकांना करावी लागते याचंही काही घेणं देणं या लोकप्रतिनिधींना राहिलेलं नाही. अक्षरशः वार्ड क्रमांक सहा हा सध्या बेवारस अवस्थेत आहे. आपण जो हा रस्ता खाली उतरल्यानंतर पाहतोय तो उमरी रोडकडे जाताना अगदी पुढे तर मागच्या कित्येक महिन्यांपासून बंद झालेला आहे. चिखल आणि खड्डे यामुळे त्या रस्त्यावरून इकडे उमरी रोडला सुद्धा लागता येत नाही. शाळेच्या वाहनांनाही अगदी दूरवर उभा राहावं लागतं आणि तिथपर्यंत असल्या या पाण्यातून आणि चिखलातून लहान लहान बालकांना पायपीट करावी लागते. स्वच्छतेचे तीन तेरा तर आहेतच, परंतु असा हा रस्ता चालण्यालायक सुद्धा नाही याची दखल कुठेतरी घेण्याची गरज आहे. एवढेच नव्हे तर समोरच्या बाजूला जे अनिल भोजनालय नावाचे हॉटेल आहे त्याचेही स्वयंपाकाचे आणि इतर सांडपाणी त्याच रस्त्यावर सोडल्या जात असणारे मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणाहून जाणाऱ्या येणाऱ्याला तर अगदी त्या दुर्गंधीचा सामना करावाच लागतो. मात्र परिसरात राहणारे लोक या दुर्गंधीयुक्त परिसरात कसे राहत असतील याचा विचार न केलेला बरा. त्यामुळे सदरील हॉटेल मालकालाही आपले जे काही सांडपाणी आहे त्याची योग्य विल्हेवाट लावण्याचीही तंबी देणे गरजेचे आहे. Sakriynews ला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.